नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी टायटलसुद्धा वाचलं. राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update जी Update आली आहे मित्रांनो श्रीलंकेतून. होय मित्रांनो, श्रीलंकेतून देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या दरावर प्रचंड परिणाम करणारी एक Update आली आहे, ज्याच्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये लवकरच श्रीलंकेमुळे कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो या ठिकाणी रेकॉर्ड तोड बदल. पण अशी कोणती Update श्रीलंकेमधून आली की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात होऊ शकतो या ठिकाणी रेकॉर्ड तोड बदल? जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा ही माहिती जाणून घ्यायची असेल तर मला वाटते आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओ लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर शेअर करा. आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो. आता सतत तर बघा मित्रांनो, राज्यातील व देशातील सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची Update जी Update आली आहे मित्रांनो श्रीलंकेतून. होय मित्रांनो, श्रीलंकेमुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात होणार आहे प्रचंड बदल. पण अशा परिस्थितीत सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मध्ये प्रश्न उपस्थित झाला की श्रीलंकेमध्ये असं काय घडले की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये आता कांद्याच्या बाजारभावात होऊ घातला या ठिकाणी प्रचंड बदल. आणि श्रीलंका आणि भारत यांचं कांद्याबाबतीत अखेर रिलेशन तरी काय आहे की ज्यामुळे देशांतर्गत बाजारामध्ये श्रीलंकेतील अपडेटचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी परिणाम होऊ शकतो. सर्वात प्रथम तुम्हाला भारत आणि श्रीलंका यांचं कांद्याबाबतीत नक्की रिलेशन काय आहे ते समजावून सांगतो. बघा मित्रांनो, भारत जेवढा कांदा निर्यात करतो त्याच्यापैकी 33% कांदा हा बांगलादेशला निर्यात केला जातो. पण त्याच्यानंतर सगळ्यात जास्त निर्यात जर कुठे होत असेल तर ती होत असते मित्रांनो श्रीलंकेमध्ये. भारत बांगलादेशला जवळपास 8 लाख मेट्रिक टनांच्या आसपास कांदा हा दरवर्षी निर्यात करत असतो, तर दुसरीकडे भारत हा श्रीलंकेला जवळपास 1.75 लाख मेट्रिक टन कांदा दरवर्षी निर्यात करत असतो. म्हणजे भारतासाठी श्रीलंका किती महत्त्वाचा आहे कांदा निर्यातीसाठी आता हे तुमच्या लक्षात आले असेल. मग अशा परिस्थितीमध्ये श्रीलंकेमध्ये असं काय घडले की ज्यामुळे देशातील कांदा बाजारभावात प्रचंड बदल होणार? तर लक्षात घ्या मित्रांनो, श्रीलंकेच्या सरकारने आता इथून पुढचा जो कांदा आयात केला जाणार आहे त्याच्यावरती आकारलं जाणारं आयात शुल्क हे तब्बल 5 पटीनं वाढवले.
म्हणजे झाले काय की आता सुरुवातीला काय होतं की श्रीलंकेमध्ये जो कांदा होता त्याच्यावरती आयात शुल्क सुरुवातीला 3 रुपये प्रति किलोच्या आसपास होतं. हे आयात शुल्क आता किती झाले मित्रांनो, तर जवळपास 15 रुपये प्रति किलो. म्हणजे बाहेरील देशातून येणारा कांदा आता श्रीलंकेतील ग्राहकांना महाग मिळणार आहे, त्यामुळं त्या ठिकाणी त्या कांद्याची गरज ही कमी होणार आहे. मग याला पर्याय काय, तर याला पर्याय आहे श्रीलंकेमध्ये कांद्याचं सीझन आलं आहे आणि सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात श्रीलंकेला स्वतःचा कांदा उपलब्ध होत असतो. म्हणून श्रीलंकेच्या सरकारने स्वतःच्या स्थानिक शेतकऱ्यांना या ठिकाणी मार्केट मिळावी म्हणून हा निर्णय घेतला आहे. हा निर्णय एकट्या भारतासाठी घेतला नाही, तर जगातून कुठूनही कांदा जर या ठिकाणी श्रीलंका आयात करत असेल तर त्यावर आयात शुल्क 5 पटीने वाढवले. म्हणजे तुम्हाला वाटेल फक्त भारतासाठी केलं, तर असं नाही आहे. आणि श्रीलंका जेवढा कांदा खरेदी करतो ना त्याच्यापैकी जवळपास 61% कांदा हा भारतातून येतो व 30% कांदा हा चीनमधून येत असतो, हे लक्षात ठेवा. मग अशा परिस्थितीमध्ये आता श्रीलंकेनं तर आयात शुल्क वाढवले, मग याचा परिणाम काय होणार लक्षात घ्या. श्रीलंका फक्त हा यावर्षी करतोय असं नाही, दरवर्षी श्रीलंका सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात आयात शुल्क वाढवत असतो. याच्यामुळे हे काय आपल्याला नवं नाही, हे व्यापाऱ्यांना माहिती आहे. याचा कांद्याच्या दरावरती कसल्याही प्रकारचा प्रतिकूल परिणाम होणार नाही, दर जैसे थे राहतील, घाबरायची काही गरज नाही. काही जण काय म्हणतील की याच्यामुळे कांदा बाजारभाव आता भयंकर प्रमाणात असं काही होणार नाही. हा अफवांचा फायदा घेऊन व्यापारी तुमची लयलूट करू शकतात एवढं मात्र लक्षात ठेवा. पण याच्यामुळं भीतीपोटी आयात शुल्क लावले म्हणून पॅनिक सेलिंग वाढू नका, कांदा जोरदार जबरदस्त पद्धतीने विक्री करू नका, कारण 15 सप्टेंबरपासून बांगलादेशची कांदा खरेदी सुरूच होणार आहे आणि बांगलादेशची कांदा खरेदी सुरू झाली की आपोआप कांद्याचा बाजारभाव सुरुवातीला 2000 व त्यानंतर 2500 पार जाणार आहे. तिथं कांदा विक्री करण्याचा निर्णय आपण घेऊ शकता, ज्यामुळे होईल आपला फायदा. आणि यंदा एकदाच कांदा विकू नका, टप्प्याटप्प्यानं प्रत्येक तेजीमध्ये कांदा विक्री करा, ज्यामुळे होईल आपला खूप खूप फायदा. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा व्हिडिओस आणि जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा. चॅनलला आणखीन सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या सर्वांना विनंती करतो की जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो इथं सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे आणि कांदा उत्पादक कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत आपला मित्र Uday lad व्यक्त करतो खूप खूप आभार.